मुळात भाजपचे जे उमेदवार आहेत ते मूळचे भाजपचे नाहीत त्यांना उमेदवारी देताना पैशाचा उमेदवार आहे म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली त्यांनी जे उमे त्यांनी जे दिघंचीमधले काही एक दोन आरोप केले त्यापैकी त्यांनी महादेव मंदिराच्या इथं सांडपाणी सोडलं पुलाचं काही तर रस्त्याचं काहीतर डांबरीचं हे केलं असे काही दोन मुद्दे मांडले त्याबद्दल मला विस्तृतपणे सांगायचं आहे कुठे ना या ना ह्या दिघांची गावात राहायला यायच्या आधीपासून हे महादेव मंदिर आहे गावात आमच्या बरीच मंदिरं आहेत आमच्या गावातल्या कुठल्याही मंदिराला ट्रस्ट नाही ट्रस्टचा अध्यक्ष नाही कुठ उमेदवार ज्या महादेव मंदिराबद्दल बोलले त्या मंदिराचे ह्यानी आधीपासून असणाऱ्या मंदिरात घुसखोरी करून त्या जागेचा जा कब्जा करण्याचा जा प्रयत्न केला आणि त्या जागेवर जा त्या मंदिराची ट्रस्ट केली ह्याच्या आधी सेवा करत होते सिद्धराम बापू गोंजारे असतील चंद्रकांत अप्पा यादव यांचे चुलते असतील गणेश शेटे असतील गावातील खूप लोकं मंडळी त्याची सेवा करतात पूजा करतात अर्चा करतात पण त्यांना कधी एज अ ट्रस्टचं अध्यक्ष व्हावं वाटलं नाही तर मुळात ह्या गावाला अशी परंपराच नाही दिगनची जी परंपरा, दिगन परंपरा त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांनी त्या मंदिराचं ट्रस्ट केलं आणि ट्रस्टचा अध्यक्ष होऊन बसले त्यामुळे त्यांना तो नैतिक अधिकार नाही आहे बोलायचा त्यांनी बऱ्याचशा गोष्टी भ्रष्टाचाराच्या म्हणजे गायरान असू किंवा रस्ते असू द्यात त्याच्यावरूनही टीका केली मुळात तुम्हाला माहिती असं म्हणून सांगतो त्या, त्या उमेदवारानं वडर समाजाच्या इथं एक गायरानामधली स्वतःच जागा घेतली आहे त्याचा अजून सातबारा हा महाराष्ट्र शासन म्हणून आहे जरी त्याचं कागद झालं असेल तरी मूळ शासन दप्तरी त्याची नोंद अजून महाराष्ट्र शासनाच आहेत खरे गायरानाचे लाभधारक तेच एक जुने नेते हनुमंतराव देशमुख यांनी सुद्धा वारंवार ओबीसी उमेदवारीवर टीका केलेली आहे त्यांना तर तो नैतिक अधिकारच नाही ओबीसीवर बोलायचा आमच्या पार्टीनं तानाजराव पाटील पार्टीनं ह्या दहा वर्षात सत्ता आली मागच्या वेळी मी उपसरपंच व्हायची वेळ आली तो मी ओबीसीच होतो दोन देशमुख एकत्र होऊन मला त्याच्या न होऊ द्यायचा त्यांनी प्रयत्न केला राहिला दुसरा विषय आठपडीत त्यांनी ओबीसीच्या उमेदवाराच्या विरोधात कुठे उमेदवाराचा प्रचार केला आणि राहिला तिसरा विषय भ्रष्टाचाराचा तर ते सरपंच असताना दिगंजीच्या गावच्या भाकरवाड्यातील वाळूचा ठेका ग्रामपंचायतच्या नावावर घेतला आणि ती वाळू त्यांनी अक्षरशः बाहेर विकली त्यामुळे तो तर त्यांना नैतिकता अधिकार नाही रोड बीड खाल्ले म्हणतात ना त्यांच्यामुळं त्यांच्यावर पण एक केस आहे आणि त्यांच्यामुळे एक डेप्युटी इंजिनियर सस्पेंड आहे ज्या ठिकाणी त्यांनी पैसे रस्त्याचं काढले तो रस्ताच अस्तित्वात नाही आणि त्याला कोर्टानं ऑर्डर केले आणि सस्पेंड केलेलं आहे कुठे ना ना वारंवार सांगतात की आम्ही मी एक स्वतः स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार आहे मी कुठल्याही भ्रष्टाचारात नाही किंवा माझा असा दोन नंबरचा व्यवसाय सुद्धा नाही आता ती हास्यास्पद गोष्ट आहे आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांना तर कळालं ह्या उमेदवाराचा काय धंदा आहे टॅक्स चोरून या देशात वेगवेगळ्या प्रकारे सोना चोरीच्या मार्ग आहेत करून ते त्यातून पैसे मिळ मिळवले जातात कोणाच्या व्यवसायाबद्दल मला बोलायचा अधिकार नाही पण दोन नंबरचा व्यवसाय आहे का नाही त्यांच्या त्यांनाच तुम्ही विचारावं मी त्याविषयी बोलूच शकत नाही ते सगळ्या गावाला माहीत आहे त्यांचा काय व्यवसाय आहे आणि ती भीतीपोटी त्या व्यवसायाच्या भीतीपोटी त्यातून मिळालेला जो प्रचंड पैसा आहे त्या पैशाच्या भीतीपोटी ते देवधर्म करतात असं माझं व्यक्तिगत मत आहे आज सभेमध्ये आणि त्याच्या पुढं जाऊन सांगतो आता पैसा आला आहे पैसा आला आहे तर ता त्यांना प्रतिष्ठा पाहिजे म्हणून ते निवडणुकीला सामोरं हो आहेत गेल्या पाच वर्षमध्ये त्यांच्या पत्नी पाच वर्ष पंचायत समितीचे सदस्य होत्या त्यांनी त्यांचं काम सांगावं बाबा मी हे काम केले मी कुठे वस्तीला जाणारा रस्ता केला आहे मी अमुक अमुक ठिकाणी हे केले असं एखादं ठळक काम सांगावं आम्ही सांगतो आमचं काम आम्ही यावर्षी साहेबांच्या मा मागं लागून आमदार साहेबांच्या मागं लागून दिघंची वडा आणि नदी स्वच्छ केली सगळी मुक्त केली दिघंचीला माझं चॅलेंज आहे त्यांना त्यांनी एका पुढच्या व्यासपीठावर यावं समोरासमोर डिबेट करायला आणि टेम्पूचं पाणी कुठून येते किती पंप हाऊस आहेत कितवा टप्पा चालू आहे कितव्या टप्प्यात कुठं पाणी येणार आहे ह्याची माहिती त्यांनी जनतेला सांगावी कारण का सगळ्यांना अनिल भाऊ सांगायचे सगळ्यांना आपण रोजगार देऊ शकत नाही हा भाग समृद्ध करायचा झाला तर शेतीला पाणी आलं पाहिजे आणि शेतीला पाणी आलं तरच हा भाग समृद्ध होईल आणि हा शेतकरी इथला सुखी आणि समाधानी राहील आज शेतीला पाणी आलं त्यामुळं दिगंचीमधून मायनी रोडला हजारो ट्रॅक्टर ऊस वाहतूक करतो आहे दिगंचीतले रोड चांगले झाले ही वास्तव आहे ह्या रोडच्या ह्या रस्त्याच्या नवीन स सबस्टेशन सब झाले दिगंचीला शेतीला दिवसा वीज दिली जाते ह्याबद्दल बोला ना तुम्ही काय कोणीकडं निवडणूक आहे तानाजी पाटील किंवा पृथ्वीराज पाटील यांच्याकडून वळ होऊ नका तुम्ही विकासावर निवडणूक वळवा तुम्ही काय काम केले आणि काय काम करणार आहे हे तुमचं विजन सांगा पृथ्वीराज पाटलांना त्यांचं विजन सांगितले सुहास यांनी त्यांचं विजन सांगितले की मी दिगांची परिसरात टेंबूचं पाणी दिले राहिलेल्या पुजारवाडी उंबरगाव लिंगेवर राजवाडीला पाणी देणार आहे आणि पाणी देत असताना पाणी आल्यानंतर विजेची मागणी वाढते म्हणून मी नवीन सबस्टेशन उभा केले आणि त्या सबस्टेशनला जागा दिघंची ग्रामपंचायतनं दिली आणि ते सबस्टेशन झाल्यानंतर दिवसा दिघंचीला शेतीला लाईट अजून मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे ह्याविषयी ती काही निवडणुकीत बोलू नाहीत हे दुर्दव्य आहे असं मला वाटतं आमदार गोपीचंद पडळकर यांनी आता नुकतंच सभेमध्ये विरोधी पक्षाकडून होत असलेला दहशतवाद आम्ही मोडून काढू आणि प्रसंगी कातळ सोडून काढून ही अशी भाषा केलेली आहे त्या ती मोठी आहेत त्या नेत्याविषयी मी कसं बोलणार समाज मांना माहिती आहे समाजाला माहिती आहे कोण काय काय कसं आहे ते त्याविषयी मी बोलणं माझ्या दृष्टीने लहान तोंडी मोठा घास होईल त्यांचं कर्तृत्व किंवा त्यांचं काय ते सगळं समाजाला माहिती आहे आजच्या सभेपासून तुमची एक नवीन ओळख तयार झालेली आहे ती म्हणजे शंभूराज देसाई त्याबद्दल काय सांगता काय झालं कोणाची हुबी कोणासारखी असावी हे काय आपल्या हातात नसतं एवटी जाधवनी माझं नाव घेतलं शंभर टक्के बरोबर आहे उमेदवारीचे देताना तानाजीराव पाटील सुहासभाई बाबर या सर्वांनी आधी प्रथम माझाच विचार केला होता आणि माझाच ए आणि बी फॉर्ममध्ये माझं नाव टाकलेलं होतं मी का उभं राहिलं नाही ओबीसी उमेदवार इथं जो आहे आता कल्लप्पा दादू कुटे नावाचे नाना त्या त्या आजाराला एम डी डॉक्टरची गरज होती मी बी एम एस एम बी बी एस सारख्या पेश डॉक्टर आहे त्या लेवलच्या लोकांच्या विरोधात उभा रा राहू शकतो जसा आजार तसा उपचार करावा लागतो त्या पद्धतीनं तो केला आहे ते सन्मान्य राजनराणाने सगळ्याला सांगितलेलं आहे की का हा उमेदवार उभा केला ती वारंवार शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते ओबीसी विरोधातले आहेत असं सांगतात व त्यांच्याकडून मूळ ओबीसीवर अन्याय होतोय हे सुद्धा बोललं जात आहे आता तुम्हाला सांगू का मी ओबीसी आहे आपल्या आटपाडी तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष आतापर्यंत इतिहासात जे आमदार होते ते स्वतः त्याचे अध्यक्ष होते आमदारांना असणार पद स्वर्गीय अनिल भाऊनी मला दिलं आणि त्या माध्यमातून मी संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष झालो आणि त्या माध्यमातून गोरगरिबाची सेवा करू शकलो राहिला दुसरा विषय ओबीसीचा दिगंजीच्या एका गावामध्ये तानाजी पाटलांची सत्ता आल्यापासून पहिल्यांदा माळी समाजाचे विष्णुपंत यादव यांना उपसरपंच केलं नंबर दोन पन्नास वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दिगंची गावाला मुस्लिम उपसरपंच नव्हता किंवा सरपंच नव्हता तानाजीराव पाटलांनी मुन्नाबाई तांबोळींच्या मिसेसना मंडळींना उपसरपंच केलं आणि ते सारखं जे वारंवार ओबीसीवर खरा अन्याय कोणी केला आबा पुजारी असतील प्रणव गुरु असतील मुन्ना तांबोळे असेल किंवा मी असेल आमची मर्यादा ओळखून आम्ही काम करणारी लोक का आहोत आमचं बेस हा समाजकार्य किंवा हे जिल्हा परिषद प्रशासन कसं चालतं जिल्हा परिषदेतल्या कुठल्या योजना आहेत जिल्हा परिषद डिपार्टमेंट किती आहे जिल्हा परिषदेकडून आपल्या भागाचा आपण काय विकास करू शकतो हे आम्ही सांगू शकतो पण आता उमेदवारच असा उभा केला जसा आजार तसा सर्दी परिषद आजार असेल तर इथल्या दिगंजीच्या डॉक्टरकडनं ती बरा होतो जरा मोठा आजार असली जरा मोठा डॉक्टर आपल्याला ओडकायला लागतो त्या पद्धतीने आम्ही तो डॉक्टर आणि ते निश्चित त्याच्यावर इलाज करतील कुठल्या दिगंचितल्या तीन चार तरुण युवकांचं राजकीय करिअर बर्बाद केले ह्या उमेदवारानं त्यांना उभारायची आता वीस वर्ष संधी नाही असे पैसेवाला पुढच्या पार्टीनं उमेदवारी देताना विचारलं उमेदवारीनं तुझ्याकडे किती पैसे आहेत एवढेच जायत म्हटल्यावर त्यांना दिली नाही त्यांची उमेदवारीच ही पैशासाठी आहे त्यामुळे जग जाहीर आहे त्यांनी त्याचा आव आणू नये अशी माझी त्यांना विनंती आहे त्यांनी कामावर बोलावं मागच्या पाच वर्षात किती पार्ट्या बदलल्या किती पार्टीकडून कुठलं कुठलं काम करून घेतलं वास्तविक प्रत्येकाच्या बोडाखाली अंधार असतो त्या खोलात आपल्याला जायचं नव्हतं पण त्याने आज काढलं म्हणून सांगतो गायरानातली वडर समाजाची जर जा जागा घेतली आहे का तर घेतली आहे त्याचा सात बारा अजून महाराष्ट्र शासन आहे दिगंशी पुजारवाडीतील रामोशी समाजाची वतनाची जमीन घेतली आहे का घेतलेली आहे त्यांनी एक जमीन त्यांनी फिरवून माघारी दिली देवस्थानची त्यामुळं त्यांच्या व्यक्तिगत व्यवहाराविषयी मला बोलायचं नाही त्यांनी निवडणूक तिकडे नेले म्हणून बोलतोय माझं मत आहे त्यांनी विकासावर बोलावं दिगंचित जिल्हा परिषदेच्या काय योजना आणणार आहेत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चांगलीचं जेडपीचं तोंड आटपाडी तालुक्याकडे कसं वळवीन हे सगळं जेडपी हे कम्प्युटरायज्ड झालेलं आहे आपला जो उमेदवार हो आहे पृथ्वीराज पाटील बी बी एस केलेलं आहे ह्यांचं आताच्या ज्या जिल्हा परिषदेच्या कामकाजाच्या दृष्टीनं ह्यांना हे पेलणार आणि जेपणारं काम नाही आहे त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यक्तिगत कोणी काय केलं का उभा राहिला कसं उभा राहिला याविषयी बोलू नये तानाजी पाटलांनी माझ्यासारख्या माणसाला स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी दिगंची एक विकास सोसायटी काढून दिली ती विकास सोसायटीसुद्धा इथल्या प्रस्थापित्याला सण झाले नाही त्यांनी कोर्टात गेली ही विकास सोसायटी होऊ नये म्हणून न्यायदेवतेनं आमच्या बाजूने निकाल दिला आणि ओबीसी समाजाचा घटक असणाऱ्या माणसाची विकास सोसायटी आज चांगल्या पद्धतीनं चालू झाली त्यामुळे त्यांनी ओबीसीबद्दल चुकीचा कळवळा करू नये अशी माझी त्यांना नम्र विनंती